श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेनं लवकरच पूर्ण होत ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आवडला तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि आपल्या व्हिडिओला देखील लाईक करा. तर चला आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर आजचा हा व्हिडिओ कशा संदर्भात असणार आहे, तर मला कमेंटमध्ये खूप सारे प्रश्न येतात की एक दिवसाचं स्वामी चरित्र सारामृताचं पारायण कसं काय करायचं, त्याचबरोबर काही नियम आहेत का, काही अटी आहेत का, किंवा उपवास करायचा का, किंवा इतरही गोष्टी. तर तुम्हाला सुद्धा जर एक दिवसाचं स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. या अगोदर सुद्धा आपल्या चॅनलवरती या विषयासंबंधित व्हिडिओ आहे, एक दिवसाचं पारायण कसं करायचं ते. पण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी अगदी तुम्हाला सगळ्या सगळ्या सविस्तर गोष्टींची माहिती सांगणार आहे. अगदी तुम्हाला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही एकदम व्यवस्थित असं पारायण करू शकाल. सगळं छान व्यवस्थित तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण ऐका, पहा आणि मांडणी वगैरे सगळं तुम्हाला तर दिसतंयच, तर संपूर्ण व्हिडिओ पहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ पारायणाची सुरुवात कधीपासून करायची. तर बऱ्याच जणांचं असतं की मला गुरुवारी सुट्टी नसते, शनिवारी केलं तर चालेल का, रविवारी केलं तर चालेल का? तर असं नाही, गुरुवारीच शक्यतो स्वामीचरित्र सारामृताचं एक दिवसाचे जे पारायण आहे ना त्याची सुरुवात, किंवा इतरही तुम्ही 3 दिवसाचं करा, 7 दिवसांचं करा, 21 दिवसांचं करा, 108 पारायण करा, तरी सुद्धा तुम्हाला गुरुवारी स्वामीचरित्र सारामृताच्या पारायणाची सुरुवात करायची आहे. तर सुरुवात करत असताना सर्वप्रथम गुरुवारी सकाळी लवकर उठून, आता मी सुरुवातीपासून सगळं जसं मी करते तसं तुम्हाला सांगते आणि त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. खूप सोपी पद्धत आहे आणि मग व्हिडिओच्या शेवटी काही नियम वगैरे जे असतील तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर सुरुवातीला मी कसं करते आणि कसं आपल्याला करायचं आहे यापासून मी सुरुवात करते. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला गुरुवारपासून स्वामी चरित्र सारामृताचं जे पारायण आहे त्याची सुरुवात करायची आहे. म्हणजे एक दिवसाचं असेल तर गुरुवारीच करायचं आणि 3 दिवसाचं 7 दिवसाचं असेल तर सुद्धा गुरुवारपासूनच आपल्याला सुरुवात करायची आहे. तर गुरुवारी सकाळी लवकर उठून सर्वप्रथम आपल्याला आपलं स्नान वगैरे सगळं आवरून घ्यायचं आहे. आता स्नान केल्यानंतर तुम्हाला सगळ्यात अगोदर, आता गुरुवारी तर मी फरशी पुसत नाही, तुम्ही पुसत असाल तर काहीच हरकत नाही, मीठ वगैरे गोमूत्र वगैरे टाकून तुम्ही पुसू शकता, पण गुरुवारी मी पुसत नाही. मी काय करते, बुधवारी रात्री झोपताना छान असं मिठाच्या पाण्याने फरशी छान पुसून घेते, त्यामुळे गुरुवारी नाही पुसली तरी होतं, कारण सकाळी सकाळी पूजा मांडली जाते. आणि त्यानंतर सगळ्यात अगोदर आंघोळ वगैरे सगळं झाल्यानंतर मी सगळ्यात अगोदर उंबरठा पूजन छान करून घेते. तर तुम्ही पाहताय जसं मी करते तसं तुम्ही करू शकता. अगदी सोपी पद्धत आहे. एकदा प्रत्येक गुरुवारी जर हे पारायण करण्याची आपल्याला सवय झाली किंवा सवय झाली म्हटलं तरी चालेल, तर प्रत्येक गुरुवारी आपल्याकडून ते आपोआप होऊन जातं. आपल्याला त्यासाठी वेगळं काही करावं लागत नाही की बापरे उठा सकाळी लवकर, उंबरठा पूजन करा, पूजा करा, वाचन करा, तर काहीही वाटत नाही एकदा आपल्याला सवय झाली की. आणि त्यानंतर जी घरातली देवपूजा असते ना, उंबरठा पूजन झाल्यानंतर तर दिवा लावून घेते. कुठलीही पूजा पारायण करत असताना सगळ्यात अगोदर तर दिवा आपल्याला प्रज्वलित करूनच पारायणाला सुरुवात करायची आहे. तर दिवा लावून मी काय करते, देवाची जी आपली पूजा आहे ना देवाऱ्यातल्या, तर ते सगळं मी करून घेते. त्यानंतर तुळशीला सुद्धा दिवा, अगरबत्ती ते सगळं करून घेते आणि मग त्यानंतर आपल्या पारायणाची जी पूजा आहे त्याची मांडणी करते. तर आता प्रत्येकालाच पूजेची मांडणी, आता मी घरी असते, आता काही माझ्या ज्या म्हणजे महिला वर्ग आहेत मैत्रिणी, तर त्यांना त्या नोकरीनिमित्त बाहेर जातात, ऑफिस असतं, तर त्यांना पूजा मांडणं शक्य नाही. तर अशांनी नाही पूजा मांडली तरी सुद्धा चालेल. फक्त पाटावरती एक पिवळं वस्त्र अंथरून त्यावरती आपली स्वामीचरित्र सारामृताची पोथी ठेवायची आणि वाचना अगोदर फक्त पोथीची छान पूजा करून मग वाचनाला सुरुवात करायची. असं केलं तरी चालतं. आणि छोटंसं घरात नैवेद्य नसला तरी थोडीशी खडी साखर, साखर, शेंगदाणे, खोबरं, गोळ असं काहीही ठेवलं तरी चालतं. स्वामींना काही असं काही नाही की हाच नैवेद्य पाहिजे आणि तोच नैवेद्य पाहिजे. तर सगळ्यात अगोदर मग सगळी जी पूजा आहे ती सगळी मी तुम्ही पाहताय, अगदी सगळे सागर संगीत आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. उंबरठा पूजन झाल्यानंतर सगळी पूजा केल्यानंतर मग आपल्याला जे पारायणाची मांडणी आहे ना तर ती करून घ्यायची आहे. तर पारायणाची मांडणीसुद्धा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेली आहे. काही नाही, पोथी असते, पिवळं एक पाट घ्यायचा, त्याच्यावरती पिवळं वस्त्र अंथरायचं, पीस वगैरे असला तरी चालेल. आणि मग त्याच्यावरती आपल्याला पोथी, 5 फळं, एक कलश स्थापना करायची आहे. गणपतीची मूर्ती, लक्ष्मी मातेची मूर्ती असेल तर ती सुद्धा ठेवू शकता. सुपारीची पूजा तुम्ही करू शकता. अगदी म्हणजे सोपी मांडणी आहे, असं विशेष असं वेगळं असं काहीही नाही. आणि त्यानंतर मग तुम्ही जर काही घरात थोडासा गोडाचा नैवेद्य असेल तर तो तुम्हाला स्वामी महाराजांसमोर ठेवायचा आहे. दिवा अगरबत्ती तुम्हाला दिवा तर अगोदरच आपण प्रज्वलित करतो, अगरबत्ती धूप काही तुम्ही लावत असाल तर ते नक्कीच तुम्हाला लावायचं आहे आणि तुम्हाला स्वामींसमोर बसायचं आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही संकल्पयुक्त म्हणजे एखादा तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी एखादं काही असेल तुमचे स्वप्न इच्छा, तर त्यासाठी जर तुम्ही पारायण करत असाल तर तुम्हाला संकल्प करणं खूप गरजेचं आहे. तर संकल्प करणंसुद्धा सोपं आहे. संकल्प कसा करायचा याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे. अगदी सोप्या पद्धतीने सांगायचं झालं तर एका तांबणामध्ये ताम्हण घ्यायचं. त्यानंतर आपल्या हातामध्ये एक फूल आणि अक्षदा घेऊन आपलं जे काही नाव असेल, आपलं गोत्र असेल, आपली इच्छा असेल ते स्वामी महाराजांना सांगायची आणि अशा अशा पद्धतीने मी पारायण करेल, जर माझी ही इच्छा पूर्ण तुम्ही केलीत तर स्वामींना आपला म्हणजे हे अशा प्रकारे बोलून साध्या पद्धतीने संकल्प करायचा आणि त्यानंतर हातावरती पाणी सोडून त्या अक्षदा आणि फुलं जी आहेत ती त्या ताम्हणामध्ये सोडून द्यायची. नंतर ना तेच पाणी तुम्ही म्हणजे झाडाला, एखाद्या फुल झाडाला वगैरे घातलं किंवा मग आपला उंबरा जो असतो ना, उंबऱ्याच्या साईडला जरी टाकला, तर फरशी नसेल, माती असेल तर उंबऱ्याच्या साईडला तुम्ही ते एका साईडला पाणी टाकू शकता. आणि मग त्यानंतर आपल्याला वाचनाला सुरुवात करायची आहे. पण जर तुम्ही सहज म्हणजे फक्त स्वामी सेवा म्हणून जर तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करत असाल तर मग तुम्हाला सगळं छान आहे तुमच्या आयुष्यामध्ये, स्वामींच्या कृपेनं तुम्हाला वाटतंय की स्वामींनी खूप काही दिलेलं आहे आपल्याला, सगळं व्यवस्थित चालू आहे, त्यामुळे तुम्हाला जर काही संकल्प वगैरे करायचा नसेल तरी तुम्ही सहज सुद्धा असं पारायण करू शकता की फक्त एक आपण म्हणतो ना की स्वामींनी सगळं काही दिलेलं आहे मला आणि त्यासाठीच ही स्वामींची थोडीशी म्हणजे सेवा आपल्या हातून घडावी, तर त्यावेळी तुम्हाला संकल्प करण्याची गरज नाही. पण जर काही तुमची इच्छा असेल, तुमच्या घरामध्ये भांडण तंटे असतील, नवरा बायकोची भांडणं असतील, बिझनेसमध्ये नोकरीमध्ये यश मिळत नसेल, मुलं अभ्यास करत म्हणजे नसतील किंवा मग घरातले भांडणं तर सततच प्रत्येकाचे प्रश्न असतात की काही भांडणावरती उपाय आहे का, तर अशा प्रकारचं हे जे पारायण आहे ना हे नक्कीच छान असा पॉझिटिव्ह रिझल्ट देतं. मी स्वतः याचे खूप वेळा अनुभव घेतलेले आहेत. म्हणजे अगदी कितीही भयानक संकट आपल्या आयुष्यावरती आलेलं असो, हे टळलं जातं स्वामी कृपेनं. आणि हा अनुभव मी खूपदा घेतलेला आहे. असं काही नाही की आत्ता पारायण करते आणि आत्ता, जेव्हापासून फक्त स्वामींचा नामजप नामस्मरण मी करत होते ना तेव्हापासून मला स्वामींचे अनुभव यायला लागले आणि त्यानंतर पारायण करायला लागल्यानंतर तर सगळं आयुष्य पालटून गेलं. आजही आता असं नाही की पारायण करते मी आणि आयुष्यामध्ये प्रॉब्लेम नाही आहेत, संकट नाही आहेत. आजही आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स येतात, संकटं येतात, पण ती स्वामी कृपेने अशी येतात आणि अशी जातात. त्याचे आपल्याला थोडीशी सुद्धा म्हणजे हे लागू देत नाही स्वामी, म्हणजे झळ लागू देत नाही. त्यामुळे तुमची जर श्रद्धा असेल मनापासून तर तुम्ही ही नक्कीच हे पारायण तुम्ही करू शकता. आता त्यानंतर तर कुठे आलो होतो आपण, हां, तर त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, स्वामींसमोर बसायचं आहे. संकल्प केल्यानंतर वाचनाला सुरुवात कशी करायची, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाचनाची सुरुवात करत असताना सगळ्यात पहिलं आपल्याला एक नित्यसेवेचं पुस्तक आणि स्वामी चरित्र सारामृताची पोथी ही दोन पुस्तकं आपल्याकडे असणं गरजेचं आहे. नित्यसेवेचं पुस्तक नसेल तरी तुम्हाला नित्यसेवेचं जर पुस्तक नसेल तर तुम्हाला गुगलवरती वगैरे थोडीफार माहिती मिळून जाईल. कारण नित्यसेवेचं पुस्तक आपल्याला कशासाठी लागणार आहे, तर त्यामध्ये असतं स्वामी स्तवन. तर आपल्याला या पारायणाच्या वाचनाची सुरुवात स्वामी स्तवनानेच करायची आहे. स्वामी स्तवन आपल्याला एक वेळ वाचायचं आहे आणि त्यानंतर मग आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचं तारक मंत्राची एक माळ जपायची आहे. तुम्ही 11 माळ सुद्धा जपू शकता. आता मी प्रत्येक वेळी खरं सांगायचं तर 11 माळी जप हा करत असते आणि 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा. 11 वेळा तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर मग आपल्याला ही जी स्वामीचरित्र सारामृताची पोथी दिसते तर तिचं वाचन सुरू करायचं आहे. तर काय काय करायचं, सुरुवातीला स्वामी स्तवन म्हणायचं, त्यानंतर स्वामी समर्थ हा जो षडाक्षरी मंत्र आहे याचा 11 माळी जप आणि 11 वेळा स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र म्हणायचा. आणि त्यानंतर मग आपली पोथीची छान पूजा करायची, फुलं व्हायची, आपलं अक्षदा आणि थोडंसं हळदी कुंकू वाहून स्वामींच्या पोथीची पूजा करायची आणि आपल्याला वाचनाला सुरुवात करायची आहे.
नाहीतर अगदी एक छानसा गोडाचा पदार्थ, शिरा असेल, खीर असेल, बेसन लाडू असतील, असं काही स्वामींच्या आवडीचं जरी केलं तरी काहीच हरकत नाही, जसं तुम्हाला शक्य असेल तसं. आता त्यानंतर अजून एक कॉमन प्रश्न म्हणजे एक दिवशी जर पारायण आपल्याला करायचं असेल तर आपण उपवास करायचा का?
तर 21 अध्याय आपल्याला एका दिवसाच्या पारायणामध्ये 21 अध्याय संपूर्ण वाचायचे आहेत.
तर आता ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी उपवास केला तर खूपच छान.
आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 21 अध्याय वाचून झाल्यानंतर मग तुम्ही संध्याकाळी वाचा, सकाळी वाचा, कधी जर शक्य असेल तर छान स्वामींच्या आवडीचं नैवेद्य तुम्ही करू शकता.
ज्यांना काही गोळ्या चालू असतील किंवा काही मेडिकल इश्यू असेल तर त्यांनी नाही उपवास केला ना तरी चालेल, कारण स्वामी नेहमीच म्हणतात की उपवास करण्यापेक्षा उपासना करणं जास्त महत्त्वाचं आहे. उपवास कशाचा करायचा तर तो कुकर्मांचा, कुविचारांचा उपवास करायचा. त्यामुळे उपवासाचा प्रश्न तर आपला झाला. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या दिवशी तुम्ही घरामध्ये पारायण करणार असाल तर त्या दिवशी किमान घरामध्ये नॉनव्हेज बनता कामा नये. त्याच्या आदल्या दिवशी आणि त्या दिवशी घरामध्ये नॉनव्हेज अजिबात करायचं नाही. इतर वेळी तुम्ही तुमच्या घरातल्यांना लागत असेल तर तुम्ही नक्की करू शकता, पण बुधवारी आणि गुरुवारी एवढे 2 दिवस आपल्याला नॉनव्हेज करायचं नाही. त्यानंतर दुसऱ्यांचं अन्न खायचं का? तर शक्यतो ज्या दिवशी तुम्ही पारायण करणार असाल तर त्या दिवशी तुमच्या आईनं, बायकोनं, बहिणीनं घरात बनवलेलंच खा, बाहेर कुठेही खाऊ नका. त्याचबरोबर या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करायचं का? तर शक्य असेल तर गुरुवारी एका दिवशी तुम्ही ब्रह्मचर्य पालन करू शकता, पण ते बंधनकारक नाही. त्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाचन कधी करायचं? तर सकाळी सकाळी तुम्हाला वेळ असेल, तुम्ही सकाळी सकाळी छान पूजा वगैरे मांडली तर तेव्हा तुम्ही वाचू शकता, संध्याकाळी वाचू शकता, 4च्या नंतर कधीही वाचू शकता. पण दुपारी 12:30 ते 2 या वेळेत आपल्याला वाचायचं नाही, कारण या वेळेमध्ये दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ आहे या वेळेत. त्यामुळे दुपारी शक्यतो वाचू नका. सकाळी 12च्या अगोदर किंवा मग 4 नंतर कधीही तुम्ही वाचन करू शकता, काहीच हरकत नाही. आणि अशा रीतीने खूप छान पद्धतीने तुमचं एकदिवसीय स्वामीचरित्र सारामृताचं पारायण होऊन जाणार आहे. खूप प्रभावी अशी स्वामींची सेवा आहे. तसं तर सगळ्याच स्वामींच्या सेवा या प्रभावीच आहेत, म्हणजे कुठलीही सेवा कमी किंवा उच्च दर्जाची नाहीये. अगदी नामस्मरण जरी तुम्ही तितक्याच एकाग्रतेनं, तितक्याच म्हणजे म्हणतात ना श्रद्धेने केलं तर ते तेवढंच फळ देणार आहे. आणि स्वामीचरित्र सारामृत सुद्धा तेवढंच फळ देणार आहे. फक्त आपली जी स्वामींवरचा आपला जो विश्वास असतो तो अटळ असायला हवा, त्याचबरोबर ती आपली स्वामींवरती श्रद्धा असायला हवी आणि त्याचबरोबर आपलं अंतःकरण सुद्धा शुद्ध असेल तर कुठलाही देव जो आहे ना, ज्याची आपण परमभक्ती करतो, तर तो नेहमीच आपल्या मदतीला धावून येत असतो. तर अशा रीतीने एका दिवशी स्वामीचरित्र सारामृताचं पारायण तुम्ही नक्की करून पहा.
आणि आजचा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर चला पुन्हा भेटूयात पुढच्या अशाच एका छानशा स्वामींच्या व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.